हे बघतोय रिक्षावाला रे वाट तुपली बघतोय रिक्षावाला. मपला बाप मला म्हणे तू पेपरात चांगले मार्क पाड. आता मपला ना अभ्यासाचा 36चा आकडा. मग काय नापास झालो. बापान द्याला रिक्षा घेऊन. आता काय बसव माणूस सोड नेऊन, बसव माणूस सोड नेऊन. पाहू आता येते का कोणी. एक म्हातारा तर दिसायला बापा. ओ बापू बसा आपल्या गाडी, सोडतो तुम्हाला घरी नेऊन.
मपलं घर इथंच रे बाबा.
अहो बसा हो, 10 रुपये द्या, सोडतो तुम्हाला, बसा.
नको रे बाबा.
व्हा पुढं मग.
कोणाचं रे हे कबूतर?
च्या मायला पहाटपासून एक पण सवारी नाही, म्हातारा पण नाही बसलं. अर पोरगी यायली बापा फोनवर बोलत.
हा येते हा मम्मी, मी घरी थांब थोडा रिक्षावाला जवळ.
ओ मॅडम चला, कुठं सोडू तुम्हाला?
स्टेशनवर जायचे किती पैसे घेशील?
20 रुपये होतील.
काय स्टेशनवर जायचे 20 रुपये का? हे काय इथंच तर आहे स्टेशन.
तुमचा हात जरा मागं घ्या, स्टेशन लय जवळ आहे, तुमचा हात जाईल रेल्वे खाली.
नाही लय आगाव आहे हो रिक्षावाला, काय दुखायला त्याचं काय माहित.
च्या मायला आजचा दिवस खराब आहे, कोणाचं तोंड पाहिलं होतं काय माहित पायठ. खूप ती बाय रिक्षा रिक्षा. हाव रे भारी आहे. कुठं जायचं रे तुमच्या दोघायला? कुठं नाही हो मामा, याला रिक्षा दाखवत होतो. बारक्या तू आपल्या जवळ आहे, हे घे. मला हल्लं माझ्या बापालाच नाव सांगतो आता. जाय बाळ. भंगार क्वालिटी, सगळा मूड खराब केला.